सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. अनेक भाविकांचे प्रश्न असतात, महाराज आमच्या जीवनामध्ये खूप त्रास आहे आणि घरामध्ये आजार पण खूप आहे. त्या आजारासाठी मी तुम्हाला एक चांगला तोडगा सांगणार आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, ज्या घरामध्ये लहान मुलं, मोठी माणसं, स्त्रिया असो किंवा पुरुष असो, हे कायम आजारी असतात, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक तोडगा सांगणार आहे. बघा, व्यवस्थित ऐका आणि परत परत ऐका जर लक्षात येत नसेल तर. बघा, एखादं लहान मूल किंवा मोठा माणूस या महिला जर आजारी पडली तर काय करायचं आहे? जर कुठलेही तुम्हाला दवा गोळ्या जर काम करत नसेल तर हा तोडगा तुम्ही याचा उपयोग करायचा आहे. बघा, जो रोगी माणूस असेल त्याला एक सुती कपडे घालायचे. सुती कपडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते सुती जर कपडे तुम्ही अंगावर घातले, ते सुती कपडे 7 दिवस वापरायचे. तोच कपडा 7 दिवस वापरायचा आहे न धुता. तो न धुता कपडा तुम्ही 7 दिवस वापरायचा आहे. 7 दिवस वापरून झाल्यावरती तो अंगावरनं काढायचा आणि त्याचे धागे काढायचे. त्याचे धागे काढल्यावरती त्याच्या 4 वाती बनवायच्या आणि त्याच्या 4 वाती बनवल्या, एक मातीचा दिवा घ्यायचा आणि त्या दिव्यावरती 4 वाती ठेवायच्या, तिळाचं तेल टाकायचं किंवा इतर कुठलंही तेल टाकलं तरी चालेल. जर ते तेल त्याच्यात टाकायचं, त्याच्यावरनं जो रोगी व्यक्ती आहे किंवा लहान मूल आहे, साधागडे आजारी असतं, त्याच्यावरनं 7 वेळा उतरायचं आणि 7 वेळा उतरल्यावरती ते कुठल्या तरी एखाद्या ज्या ठिकाणी कोणी जात नाही अशा जागेवरती ठेवून द्यायचं. बघा, कुठे 3 रस्ता या 4 रस्ता 7 रस्ता अशा जागेवर ठेवायचं नाही, तिथं अनेक माणसं येतात जातात. तर पडक्या जागेमध्ये या कुठल्या अशा ज्या ठिकाणी कोण जात नसेल अशा जागेवर ते ठेवून द्यायचं आहे तुम्हाला. आणि ते ठेवल्यावरती तुम्ही शंकराच्या मंदिरात जायचं आहे. शंकराच्या मंदिरात गेल्यावरती महादेवापाशी पण एक दिवा लावायचा आहे. तो दिवा तोच मातीचा दिवा आणि त्याच कपड्यातला ज्योती जो मी सांगितले धागे काढायचे त्याची एक ज्योत बनवायची, एक वात बनवायची, तेल टाकून तिथे तो दिवा लावायचा, त्या महादेवाला प्रार्थना करायची, त्याच्यावरती अभिषेक घालायचा ओम नमः शिवाय म्हणून, आणि तुम्ही तुमच्या मार्गाला निघून जायचं आहे. त्या पद्धतीने करायचं आहे. आणि त्याच्यानंतर सकाळी सूर्याला डोक्यावरून पाणी द्यायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस अर्घाला देतो सूर्याला, असं त्या पद्धतीने तुम्हाला सूर्याला 3 वेळा पाणी द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. तेवढंच करा फक्त. आणि बघा, ही विधी कधी करायची? शनिवार आणि मंगळवार. शनिवारी आणि मंगळवारी करायचे. हप्त्यातनं दोनदा करा आणि नंतर त्याच्यानंतर काय करायचं आहे, दर हप्त्याला एकदा करायचं आहे. असं सव्वा महिना तुम्हाला ही विधी करायची आहे. सव्वा महिना तुम्हाला विधी करायची. मग स्त्री असू, पुरुष असू या लहान मूल असू, त्या रोगातनं तो बाहेर पडतो आणि त्याला बरं वाटायला लागतं. हे आपल्या भक्ती मार्गातले तोडगे आहेत, हे उपाय आहेत, हे सात्विक उपाय आहेत. त्या पद्धतीने तुम्ही हा उपाय करा, बघा तुम्हाला याचा फरक जाणवला जाईल. आणि मी जे सांगितलं ते लक्षात ठेवा आणि करा, बघा त्याची प्रचिती तुम्हाला 100% येणार. आलं लक्षामध्ये? जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष, आदेश आदेश आदेश.